नवीन श्रम संहिता रद्द करण्यात याव्यात, विक्री संवर्धन कर्मचारी कायद्याचे पुनर्जीवन करण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य विक्री व वैद्यकीय प्रतिनिधींच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत जळगावात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. अखिल भारतीय संघटनेच्या हाकेनुसार पुकारलेल्या राज्यव्यापी संपात जळगावातील महाराष्ट्र राज्य विक्री व वैद्यकीय प्रतिनिधींनी पाठिंबा देत सहभाग नोंदवला आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने जिल्हाभरातील वैद्यकीय प्रतिनिधींनी सहभाग नोंदवला. आंदोलनानंतर मागण्यांचे निवेदन जिल्हा प्रशासनाला देण्यात आले.
बीस दिसंबर काम बंद, काम बंद, काम बंद. बीस दिसंबर काम बंद, काम बंद, काम बंद. हमारी मांगे जायज है, जायज है, जायज है. हमारी मांगे जायज है, जायज है, जायज है. महंगी दवाइयाँ नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. मेरे देश में महंगी दवाइयाँ नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दवाइयों पे.
मी Narendra Singh, M S M R A अध्यक्ष, राज्याध्यक्ष. आज जे आमचं आंदोलन आणि जे हडताल जाहीर केलेली आहे, हे एफ एम आर ए जी आमची ऑल इंडिया बॉडी आहे, त्यांनी ठरवलेलं आहे की तीनशे पंच्याऐंशी युनिटमध्ये ही हडताल होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये थर्टी सेवन युनिट्स आहे. आमचे शाखा जी आहे थर्टी सेवन आहे, तिथे हडताल होणे आहे. आमची प्रमुख मागण्या जी आहे केंद्र सरकारकडून, पहिली मागणी आहे की जे आम्हाला सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज कायदा लागू आहे त्याचा पूर्णपणे कायद्यात अंमलबजावणी व्हायला पाहिजे आणि फोर लेबर कोड आणलेले आहे त्यांना त्यांनी परत घ्यायला पाहिजे. दुसरी आमची मागणी आहे की मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हचं कामाचं स्वरूप काय होणार आहे ते केंद्र सरकारने ठरवून द्यावा. तिसरी आमची मागणी आहे औषध आणि औषध इक्विपमेंट जे आहे त्याच्यावर जी एस टी सरकारने रद्द करायला पाहिजे. चौथी आमची मागणी आहे केंद्र सरकारकडून की जे जी डी पीचं आहे जे पाच पर्सेंट हेल्थ सेक्टरमध्ये त्यांनी इन्व्हेस्ट करायला पाहिजे, हे केंद्र सरकारकडून मागणी आहे. आणि आमचं जे एम्प्लॉयर आहे त्यांच्याकडून आमची मागणी आहे, पहिली मागणी आहे की सेल्स प्रमोशन एम्प्लॉई ऍक्टचा तंतोतंत त्यांनी पालन करायला पाहिजे. दुसरी आमची मागणी आहे की जी पी एसच्या नावाखाली जे आमचं सर्व्हिलन्स होत आहे आणि प्रायव्हसी हिंड्रन्स होत आहे त्याला त्यांनी इमिजिएट बंद करायला पाहिजे. ते आयपॅड देऊन किंवा आमच्या मोबाईलवर ॲप टाकून आमचा निरंतर ते काय जे आता निजीकरणच्या याच्यामध्ये हस्तक्षेप करतात आणि प्रायव्हसीला हॅम्पर करतात. आम्ही काही क्रिमिनल नाही, आम्ही काही त्यांची प्रॉपर्टी नाही. ते म्हणतात की सर्व्हिलियन्स जे आहे ते आम्ही ऑफिसमध्ये लावतो कॅमेरे, त्याच्यावर लिहिलं असतं की सर्व्हिलियन्स तुम्ही अंडर सर्व्हिलन्स आहे आणि ते त्यांच्या प्रॉपर्टीसाठी लावतात, कोणाच्या निजितामध्ये हस्तक्षेप करण्यासाठी लावत नाही. हे आम्ही प्रॉपर्टी नाही, आम्ही आमचा काय एक कॉन्ट्रॅक्ट साईन केला जे आठ तासाचं काम, त्यामध्ये तंतोतंत आम्ही पालन करतो आणि काम करतो. म्हणून हे जे काही याचं जी पी एसच्या नावाखाली जे डॉक्टर टॅगिंग आणि प्रायव्हसीचं हिंड्रन्स होतोय त्यांनी इमिजिएट हे बंद करावा. आणि सेल्सच्या नावाखाली ते जे हॅरासमेंट, विक्टिमायझेशन, टर्मिनेशन होत आहे, सेल्स का फक्त मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह जे आहे ते फक्त फील्डमध्ये काम करू शकतात, त्यांचा फक्त ऑपरेशनल जॉब आहे. प्रोडक्ट काय असणार, त्याची किंमत काय असणार, कॉम्पिटिशन काय असणार, हे सगळं काही मॅनेजमेंट ठरवते. आणि हे ठरवत असताना ते सेल्सची पूर्ण जिम्मेदारी आमच्या अंगावर टाकण्याचा प्रयत्न करतात, सेल्सच्या नावाखाली आम्हाला ट्रान्सफर करतात. आणि कामगार जे कायदे आहे त्यामध्ये सेल्स आमची जिम्मेदारी नाही आहे, हे काही एक तंतोतंत लिहिलेलं आहे. डब्ल्यू एच रिझोल्युशन पण नाईन्टी एटी टू मध्ये पास झालेलं आहे, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की यांचा जे रिम्युनरेशन आहे, जे वेजेस असतील ते सेल्सला रिलेटेड नसणार. तरीही काही जे आता इंडस्ट्री ह्या नावाखाली हे करते आणि याचा ट्रिमेंडस प्रेशर घेऊन लोकांना जे थ्रेट करतात क्लोजिंगच्या वेळी, त्यावेळी आमचे काही लोक आत्महत्या पण आत्महत्या पण करतात. तर अशा परिस्थितीत या संघटनांनी ठरवलेलं आहे की sales as a not our responsibility आणि यामध्ये हॅरासमेंट त्वरित बंद व्हायला पाहिजे. आम्ही काम करणार, कारण काम आम्ही करत राहतो. आणि जे आमचं आठ तासाचं काम या महाराष्ट्र गव्हर्नमेंट नोटिफाय केलेलं आहे त्याचा तंतोतंत पालन काय आता आम्ही डॉक्टर I M A संघटनाकडून त्यांचा सपोर्ट घेऊन जळगावमध्ये नऊ ते पाच दिलेला आहे, तरी काही कंपन्या आमच्या मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हला बळी पाडतात आणि संध्याकाळी कॉल डॉक्टरांच्या काही मागे लागून कॉल द्यायला भाग पाडतात. हे सगळे मागण्या घेऊन आम्ही आज रस्त्यावर आहे आणि केंद्र सरकारला आम्ही चेतवणी देतो आहे की ह्या काही जे मागण्या आमच्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही सतत आंदोलन करत राहणार, आम्ही काही मागे हटणार नाही. ही संघटनेचा साठवा वर्ष म्हणजे आ डायमंड जुबली इयर जे आहे ट्वेंटी एट डिसेंबरला आम्ही सगळे सेलिब्रेट करणार आहे. साठ वर्ष या संघटनेला पूर्ण होत आहे. धन्यवाद.